मागील एका वर्षातून नावारूपाला आलाय, तर ही अचानक ही आवड कशी निर्माण झाली?
तर मी पहिल्यापासून मी अभ्यासात हुशारच आहे आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये मला ते आवडत होती. आणि स्वतः मी गेल्या वर्षी एक माईक साऊंड घेतला विकत आणि एक व्हिडिओ काढली मी त्या तिथं, तो आवाज सर्वांना आवडला तिथं. तर नंतर मी घरी माझा कुत्रा आहे, मग तो थोडा मी बोलायला लागलो, तो पण आलाप द्यायचा. तर मग ती मला पण आलाप द्यायची सवय लागली त्या गोष्टीची. मग तिथनं मी गाणे रचना करायला लागलो. मग एक गाणं काढला मी एक राजकीय, तो गाणं स्वतः लेखन केला मी 2 दिवसात, एक राजकीय गीत, तो पण जबरदस्त लेखन माझं, खूप लोकांना आवडलं तो पण गाणं. आणि मग नंतर मला ती सवय लागत गेली, व्हिडिओ टाकत गेलो मी पोस्ट, लोकांच्या कमेंट यायच्या चांगल्या मला, का चांगला आवाज आहे, मग ती पोस्ट करत गेलो मी. आता निलेश दादांनी माझ्या पोस्टवर चांगल्या कमेंट केलेल्या आहेत पहिल्यापासून जास्त करून. आणि माझा एक मित्र तुषार भोईर, त्यांनी पण जाम सहकार्य, माझा प्रत्येक गाण्यात तुषार भोईर स्टेटसला ठेवायचा होळीचा, खूपच सहकार्य त्यांनी केला. आणि अजय सर आपले आंतरडचे, त्यांनी पण मला 2 ठिकाणी संधी दिली गाण्याची, म्हणजे एका दुकानामध्ये, मग ती दुकानामध्ये, मग त्याच्यामुळे माझी सवय लागत गेली गाणं काढायची.
पुढचं प्रयोजन काय आहे? म्हणजे गाण्यामध्ये करिअर करणार की साईड बाय साईड गाणं गाणार वगैरे, कसं काय राहणार?
पुढचं म्हणजे मला आता नोकरीला जायला लागतो, नोकरी करून पण मी हे करतोय. मी MPSC देतोय, पहिल्यापासून पोलीस भरती दिलेली आहे, रेल्वे भरती, सर्व नाईट परीक्षा दिलेली आहेत. तर याच्या पुढे गाणे मी लेखनच करणार आहेत. आणि जर मला माझा एक समाजसेवक पण आहे, आपल्या आगरी समाजमध्ये पण मी संघटनेमध्ये आहे, समाजसेवक करतो, प्राणीप्रेमी आहे, शेतीची आवड आहे, मला सर्व गोष्टीची आवड आहे. मग त्याच्यामुळे आता पुढे गाणे लेखन करणार, जे संधी मिळेल त्याचा लाभ घेणार आहे मी. कोणी सांगितलं माझ्यासाठी गाणे लेखन कर, मी कोणताही फॅनला आजपर्यंत नाराज केला नाही, पैसे कोणाला मागितलं नाही, मला पैसे दे ना मी तुझं गाणं करतोय असं नाही. पण आता काय झालंय, मला आता असं झालंय की एक म्हण आहे ना, सश्याच्या शिकारीला गेलो वाघाचं कारतूस जाऊ लागतं. म्हणजे मी बोलत नाही, मी प्राणीप्रेमी आहे, पण म्हणजे त्याचा अर्थ असं, आता कुठे जायचं तरी मला माईक बरोबर घेऊन जायला लागतोय, असं आहे त्याचा अर्थ असं आहे. तर मग आता मला कुठेही गेलं ना तरी माईक बरोबर लागतं. आता कोणी पण दादा ट्रेनमध्ये असेल तरी पण मला दादा सांगतात, दादा गाणं गाऊन दाखव, एवढे चाहते निर्माण होतात. मग त्याच्यामुळे मला गायला लागतोय. आता असं आहे, आता ट्रेनमध्ये पण माझा सत्कार चांगला केला माझ्या ग्रुपने. माझं असं एक म्हणणं आहे का चांगली वाईट कमेंट करून शत्रू होण्यापेक्षा चांगली कमेंट करून मित्र व्हा कधी पण.
बरोबर.
असं आहे. आता तुम्हाला माहित असेल, निलेश दादांनी जास्त नव्हतं परिचय, चांगले कमेंट करायचं, मग तिथं संबंध वाढत गेलं. आता असं आपल्याला मित्रता वाढवायची, आपल्या शत्रू नाही वाढवायचं. हा कोणी काय नाही, आपल्या समाजाचा असो नाहीतर दुसऱ्या समाजाचा असो मित्र, त्याला चांगली कमेंट करा. मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात कोणाला हसलो नाही आणि कमेंट टीका केली नाही, मी चांगलीच करीत आलेलो आहे. तर मला म्हणजे या गोष्टी मला हसल्याचे फरक पडत नसतो, पण ते कसे भावना दुखवतात. जर एखादा माणूस तर आपल्याच देवींच्या गाण्यावरती, आपल्या छत्रपती शिवाजींच्या महाराजांवरती कमेंट करीत असेल तर हे कुठेतरी मला पटत नाही या गोष्टीमध्ये, असं आहे. मग ते माझे 100 लोक लाईक करतात, त्याच्यामध्ये एखादं वाईट कमेंट करतो तर कुठेतरी माझं काय वाटत नाही, पण समोरचे लाईक करतात ना त्यांचा अपमान होतो या गोष्टीमध्ये, मला वाईट वाटतो. तर अशा लोकांना मी सांगतो असं नका करीत जाऊ तुम्ही. बरं, ती वेळ चांगली तुमच्यावर कोणावरती येईल, तुमच्या बाबतीत जर असं कोणी केलं तर स्वतःच्या मनाला लागणारच या गोष्टी प्रत्येकाच्या. तर गोष्टीमध्ये सर्व एवढे कुठे गेलो तरी गाणं मी स्वतः लिहितो, छोटासा छोटासा गीत माझा, पण खूप लोकांना आवडतो, असं आहे.
या कमी वेळात इतकं सक्सेस भेटलं. आता एखादा कुठलाही गायक जर बघितला तर थोडासा त्याला सक्सेस भेटला तर तो घमेंडी करतो किंवा थोडासा मराठी भाषेत किंवा याच्या भाषेत बोलायला झालं तर तो माज करतो. तर मग हे कसं कंट्रोल केलं? किंवा आम्ही तुमच्याकडे बघतो तर कुठलाच माज नाही, घमेंड नाही, कुठलाच गर्व नाही, गर्विष्ठ माणूस नाही, एकदम संयम आणि साधे माणूस. पण हे कसं कंट्रोल केलं?
कसं आहे, माझे वडिलांनी मला हे शिकवून दिलेलं, आई वडिलांनी. आज आई नाही आहे आमची, तर ते पहिले संस्कार चांगले केलेले आहेत. भले तो गरिबीत दिवस काढले आम्ही, पण मी खूप प्रयत्न केलं. म्हणजे शिक्षण माझं 10वी झालं तर पुढे जायला शिक्षणाला पैसेच नव्हते घरी, असे बाबा छोटा काम करायचं, मग त्याच्यामुळं माझं शिक्षण 10वीला बंद झालं. मग पुढे मी कामाला लागलो दुकानामध्ये, किराणा दुकानात, परत कपड्या दुकानात लावलं कामाला. नंतर मग परत मी नोकरी करून पण 12वी बाहेरून दिली, नंतर 12वी 60% मार्क काढलं, डबल गॅप पडली माझी, का तर कामाला जायला लागतो मला. तर नंतर डबल 15वी केली मी, पूर्ण ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. परत पत्रकारिता पण मी केली, मी होमगार्डमध्ये होतो, परत सिव्हिल डिफेन्समध्ये केलेली आहे. भरपूर असे क्षेत्र आहेत. आर्मीमध्ये मी एकटा, आता थंडीचा दिवस आहे, या थंडीच्या दिवसामध्ये मी देवलाली कॅम्पला जायचो एकटा रात्रीचे, तिथं आर्मी भरतीसाठी. मग पुण्याला असो, देवलाली कॅम्पला असो, माझ्या गावातील एकटा मी जायचो नेहमी, पोलीस भरतीला असो. खूप प्रयत्न केलं मी. आणि माझा असं वेल व्यर्थ जात नाही कधीच, म्हणजे निर्व्यसनी आहे मी. मी सर्वांना सांगतो, कधी आपण म्हणजे कसं काय ज्याची ज्याची आवड आहे शेवटी, परंतु चांगल्यासाठीच असते. तर मला निर्व्यसनी नाही, विडी सिगारेट दारूचं व्यसन कधीच नाही. मला फक्त माझा अभ्यासावरती, नोकरीवरतीच लक्ष आहे. जे काय घरी आवड आहे, शेतीचं काम, सर्व घरी काम असेल ते करतो. आता मी स्वतः, तुम्ही जर बघितले असेल व्हिडिओ माझ्या इंस्टाग्राममध्ये, भाताचा पोता उचलतो सर्व मी, हा शेतीची कामं करतो, नाईटशी येऊन पण मी शेतावरती काम करायला जायचो. मग ते कसं आहे, करायलाच पाहिजे घरी. आता एवढे माझे चाहते निर्माण झाले, मला वेळ पण नाहीच भेटत. दिवसाला एवढे फोन येतात कधी कधी, गाणे काढा, मग काही नाराज होत्यात. पण कसं काय नाराज होऊन फायदा नाही, मला पण वेळ भेटत नाहीये.
अच्छा.
मग नक्कीच तुम्हाला ते सर्वांना काढून देत जाईल मी, असं काय नाही.
नाही, मग भविष्यात काय गाण्यांबद्दल काय कोचिंग क्लासेस घेणार का? कारण आता माझे बरेच मित्र आहेत ना की आम्हाला पण जनार्दन सारखंच ऑन the spot गाणं बनवायला शिकायचे असं विचारतात. तर मी त्यांना सांगितलं की मी जना भाऊंना नक्कीच विचारेन की तुम्ही भविष्यात कोचिंग क्लासेस घ्या गाण्याबद्दल वगैरे, तर तसं काही प्रयोजन आहे का तुमचं?
कोचिंग क्लास म्हणजे मी कधी क्लास लावलेलाच नाहीये आणि कोचिंग क्लास घ्यायला मी तेवढं हे केलेलं नाहीये.
अरे बापरे.
मी गाणी स्वतः लिहू शकतो पण
नाही, ऑन the spot गाणं कसं रचायचं या संदर्भात बोलतो मी.
हा त्याबद्दल तर नक्कीच माहिती देऊ शकतो आपण कोणाला.
अच्छा.
आपण काय पुढे जायचंय, कोणाच्या स्पर्धा करायची नाही आपल्याला, कोणी असेल त्याला संगतीला घेऊन जाऊ असं आहे.
नाही, नक्कीच आम्हाला आगरी समाज, आगरी एक आगरी मुलगा इतका पुढे जातो ना, आम्हाला सगळ्यांनाच खूप अभिमान वाटतोय की एक नॉर्मल घरातला मुलगा पण या लेवलला गेला. आज मुंबईला काम करून तिथे राहून पण कधी कधी गाणी रचली जातात ते बघतो आम्ही. तर खरंच एक प्राऊड फील होण्यासारखी गोष्ट आहे आणि नक्कीच आम्हाला खूप अभिमानच असणार, याबद्दल काही वादच नाहीये.
प्रथम आगरी समाजाचा मी आहे, पण मला अभिमान आहे आपल्या समाजाचा आणि माझ्या प्रत्येक समाजाचा मला अभिमान आहे. का तर आपल्या प्रत्येक समाजात मला चाहते आहेत, प्रत्येक मला प्रेम देतात. म्हणजे सगळ्या जनतेचा मी कलाकार आहे, सर्व समाजाचा. मी आगरी समाजातील जन्माला आलो, आगरी समाजाचा अभिमान तर आहेच, पण सर्व समाजाचा मला अभिमान आहे. सर्व जनता मला लाईक प्रेम करते. प्रत्येक व्यक्ती एक जरी ज्यांनी लाईक केलं असेल ना माझ्या पोस्टला, गाण्याला, त्याचा मी आभारी आहे. काय कमेंट केले आणि वाईट कमेंट केलं त्याचा अजिबात मला राग नाही, पण कधीच राग नाही. पण तुम्ही असं नाही करायला पाहिजे. भले मी तुमच्या बाबतीत केलं कोणाच्या तर तुम्हाला वाईट वाटणार आहे, असं नाही करावं कोणी. तर खूप जनता मला प्रेम देते या गोष्टीमध्ये.
नक्कीच. आणि चाहत्यांना पण म्हणजे माझी नम्र विनंती असेल की कोणी रॉंग कमेंट करू नका, कारण एक चांगली कमेंट केली तर एक जो पण गायक आहे तो खूप पुढे जाऊ शकतो, परंतु एका चुकीच्या कमेंटमुळं लोकांमध्ये हा संभ्रम निर्माण होतो की लोक अशी पण कमेंट का.